व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड देण्याचा विचार करतो आहे. एका भूखंडावर समजा व्हर्टिकल टॉवर तयार झाला, त्या भूखंडाचा सातबारा आहे, पण त्या भूखंडामध्ये राहणारे जेवढे लोक आहेत, प्रॉपर्टी कार्ड जे धारक आहेत, त्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. त्यांच्याकडे फक्त एक मुद्रांकाचं डॉक्युमेंट आहे, रजिस्ट्री आहे आणि कॉर्पोरेशनची टॅक्स पावती आहे किंवा ग्रामपंचायतीची टॅक्स पावती आहे. हा महसुली प्रॉपर्टी कार्ड तिथे टावरमध्ये लोक राहतात, त्या प्रत्येकाचा सातबारा नोंद झाली पाहिजे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. आता या राज्यामध्ये व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड करण्याकरता एक उच्चस्तरीय समिती आम्ही तयार केली आणि पुढच्या काळामध्ये या राज्यातल्या व्हर्टिकल बिल्डिंगला व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड देण्याचाही पुढचा आमचा विचार आहे, जेणेकरून लोकांना एक डॉक्युमेंट स्कॅन केलं की त्याची मालमत्ता ही सेक्युअर्ड असेल, याचा विचार राज्य शासन करताय.
मित्रांनो, तुम्ही आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना यांचा जो मी आता व्हिडिओ दाखवला तो तुम्ही नीट बघितलाच असेल. त्यांनी जे म्हटल्याप्रमाणे आता जे प्लॉट फ्लॅट धारक आहेत त्यांना सगळ्यांनाच आता व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि ते कशा प्रकारे आहे, काय कशा प्रकारे कारवाई त्याच्यावर होणार आहे आणि आपल्याला कोणती तयारी ठेवायची आहे, त्याचे फायदे आपल्याला काय आहेत, नुकसान काय आहे, हे सगळेच आपण या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तुम्ही जर पन्नास लाखाचा फ्लॅट घेतला तरी जमिनीचा मालकी हक्क सोसायटीच्याच नावाने राहतो. तुम्ही जर एखादा सातबारा बघितला किंवा प्रॉपर्टी कार्ड बघितलं तर ती जी जो सातबारा असतो तो तुमच्या पूर्ण सोसायटीच्या नावाने असतो. तर त्याच्यात कसं असतं की शंभर जर फ्लॅट असतील तर शंभर जणांचा संयुक्त नावावर तो असायला पाहिजे. तर म्हणजे बँक लोन असतो किंवा विक्री वार आणि वारस हक्कांचा याचा म्हणजे प्रचंड त्याच्यात गोंधळ होऊन जातो. आता माझी जमीन कोणती म्हणजेच जी जमीन असेल हे कोणालाच सांगता येणार नाही किंवा माझा फ्लॅट कोणता आणि त्याचा नंबर वगैरे काय आहे हे कोणाला समजून येत नाहीये. तर महाराष्ट्र सरकारने गेल्या काही दिवसामध्ये देशातील सर्वात मोठी एक संपत्ती क्रांती आहे ती जाहीर केली आहे. आता प्रत्येक फ्लॅट धारकाला म्हणजे व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड मिळणार असून त्यात फ्लॅटसह खालच्या जमिनीला वैयक्तिक हिस्सा म्हणजे कायमचा नोंदवला जाणार आहे. आज म्हणजेच आजपासून म्हणजेच असं जर बघितलं तर जेव्हा निर्णय होईल तर फ्लॅट म्हणजे फक्त छत नव्हे तर जमिनीचा मालका म्हणजे मालक जो असतो तो तिथे ठरणार आहे, असे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा तिथे सांगितलेले आहे. या कार्डमध्ये इमारतीचे एकूण क्षेत्रफळ, तुमचा नेमका हिस्सा म्हणजे कशा प्रकारे असणार आहे किंवा समजा एखादा सर्वे नंबर आहे पन्नास हा सर्वे नंबर आहे तर पन्नास ऑब्लिक दीडशे, पन्नास ऑब्लिक एकशे एकावन्न, पन्नास ऑब्लिक एक अशा प्रकारे प्रॉपर्टी कार्ड तिथेच काढले जाणार आहेत. म्हणजे तो तुमचा हिस्सा असणार आहे. आणि क्यू आर कोडसह तिथे डिजिटल स्वाक्षरी असलेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातबारा उतार्यावर तुमचं नाव शेतकऱ्याप्रमाणेच आता चढणार आहे. म्हणजे जर तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा बघितला तर त्याच्यावर जेवढी सहधारक असतात त्या सगळ्यांची नावे असतात. पण जे आपले फ्लॅट असतात किंवा एखादा इमारत आहे, इमारतीमध्ये जेवढे सदनिका आहेत किंवा घरं म्हणजे फ्लॅट आहेत त्यांच्या कोणाचाच तिथे उल्लेख नसतो. ती जी सोसायटी असते ज्या इमारतीला सोसायटीचं नाव दिलेलं असते त्याच्या सोसायटीच्याच नावाने असतो. तर आता असं राहणार नाहीये. आता व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड आणि व्हर्टिकल सातबारा म्हणजेच मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की सिटीमध्ये असेल, प्रॉपर्टी कार्डमध्ये असेल तर कशा प्रकारे होणार आहे. तर नवीन फ्लॅटला म्हणजेच आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हे कार्ड सक्तीचे आता होणार आहे, कारण की आता एक जानेवारी म्हणजे आता एक महिना राहिलेला आहे. तर जुन्या दोन कोटी फ्लॅट धारकांना केवळ पाचशे रुपयात म्हणजे ह्याच्यात तुम्हाला पाचशे रुपये तिथे खर्च येणार आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत ते मिळणार आहे. आणि बँक लोन आहे, रिडेव्हलपमेंट असेल असेल किंवा वारस हक्क आता अठ्ठेचाळीस तासात म्हणजे तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि साठ ते पन्नास वर्षाची जर गुंतवणूक केलेली असेल तर एका कार्डने त्या आताही संपवणार आहे. तर महाराष्ट्र देशाला नवा आदर्श म्हणजे महाराष्ट्र राज्याला नवा आदर्श दिल्याची प्रतिक्रिया राज्याने म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री महसूल मंत्री यांनी आपल्याला दिली आहे. तर मुख्य प्रॉपर्टी कार्ड सोबतच तुम्हाला वैयक्तिक व्हर्टिकल व्हर्टिकल कार्ड म्हणजे प्रॉपर्टी कार्डचे फायदे आता तुम्हाला मिळणार आहेत. उदाहरणार्थ इमारतीखालील एकूण चटई क्षेत्र म्हणजे असं पकडलं तर दहा हजार चौरस फूट इतकं एक उदाहरण मी देतो. त्यात तुमचा नेमका हिस्सा किती असतो की तुमचा हिस्सा असतो तो शंभर किंवा दोनशे तीनशे चौरस फूट एवढे जमिनीचा तिथे भाग असतो. यात आता क्यू आर कोड आणि डिजिटल स्वाक्षरी असल्याची म्हणजे आता असल्याने तिथे छेडछाड होऊ शकणार नाही, कारण की जो क्यू आर कोड असल्या कारणाने तुमचा प्रॉपर्टी कार्ड आहे ते सुद्धा तुम्हाला आता सोयीस्कर होणार आहे. आता ग्रामीण भागातील शेतकऱ्यांप्रमाणे आता तुम्ही बघितलं तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांप्रमाणेच मुंबई, पुण्यातील म्हणजे जे काही आपले महाराष्ट्र राज्यामध्ये सिटी आहे त्या फ्लॅट धारकांचाही सातबारा उतार्यावर हिस्सा तिथे आता दिसणार आहे. तर गट नंबर समजा मी मगाशीच बोललो की पन्नास असेल तर पन्नासचा हिस्सा नंबर एक असेल, त्या हिस्सामध्ये जर एखादा फ्लॅट इमारत बनली असेल तर त्या हिस्स्याचा हिस्सा म्हणजेच समजा पन्नासचा हिस्सा नंबर दोन आहे आणि मग दोन मध्ये इमारती उभी आहे तर इमारत ही दोन मध्ये असल्या कारणाने मग त्याचे जे फ्लॅट धारक असतील त्यांचे तिथे हिस्से पाडले जातील. एक ते मग जे समजा दोनशे फ्लॅट असतील, तीनशे फ्लॅट असतील अशा प्रकारचे तिथे लिहिले जातील. आणि वारस नोंद आणि विक्री गहाण ठेवणे हे आता तुम्हाला सोपं जाणार आहे. रिडेव्हलपमेंटमध्ये जे बिल्डर फसवणूक करायचे ते ती सुद्धा आता बऱ्याचपैकी थांबणार आहे, कारण की व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड असल्या कारणाने ही आता फसवणूक तुमच्या जोडीला होऊ शकणार नाही. बँक लोन देण्यास सुद्धा नकार द्यायचे. आता जर व्हर्टिकल सातबारा जेव्हा प्रॉपर्टी कार्ड चालू होईल तेव्हा बँक लोन देण्यास सुद्धा तुम्हाला नकार देणार नाही, कारण की जेव्हा बँक लोनसाठी आपण फ्लॅटवर एखादं लोन काढायला जातो तेव्हा कसं असतं की ती सोसायटीच्या नावाने प्रॉपर्टी असते तर ती, आणि तुमच्याजवळ काय असतं की आताच महसूल मंत्रीने सांगितलं तुमच्याजवळ खरेदी खत असतो आणि तुम्ही जी कर पावत्या भरतात ते सगळ्या असतात, तर महसूल डॉक्युमेंट त्याच्यात कोणताच नाही आहे. तर आता व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड आणि व्हर्टिकल सातबारा झाल्या कारणाने तुम्हाला बँकेत जर एखादं लोन घ्यायचं असेल तरी ते तुम्हाला सोपं जाणार आहे. न्यायालयात जी पंधरा ते वीस वर्षे खटले चालायचे अशा विविध कारणांमुळे आता दोन कोटीहून जास्त फ्लॅट धारकांना आता हैराण म्हणजे ते हैराण व्हायचे, तर त्याच्यात सुद्धा पण आता तुम्हाला चांगली सवलत मिळणार आहे. म्हणजे तुमचे जे खटले असतील ते लवकरात लवकर निकाली या कारणामुळे निघू शकणार आहेत. आता ते कधी मिळणार ते पण आपण बघूया की महसूल मंत्रीने जे आता सांगितलं त्याचप्रमाणे आता उच्चस्तरीय समितीचा जेव्हा अहवाल डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तिथे येणार आहे, म्हणजेच त्यांनी एक एस ओ पी नेमणार असे पण ते म्हणलेले आहेत. तर जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन फ्लॅटचा म्हणजे तरतुदीची म्हणजे सक्ती असणार आहे, म्हणजे नवीन फ्लॅट असतील त्यांना पण सक्ती असणार आहे आणि जे जुने आहेत त्यांचे सुद्धा व्हर्टिकल सात प्रॉपर्टी कार्ड तिथे तयार म्हणजे तयार करण्यासाठी त्यांना आवाहन केलेलं आहे. तर जुन्या इमारतींना दोन वर्षात अपडेट म्हणजे करता येणार आहेत. आता जे जुन्या इमारती आहेत त्या दोन वर्षामध्ये तिथे अपडेट करून घेणार आहेत. म्हणजे जे जुने आपले फ्लॅट आहेत त्यांच्यासाठी आहे की जुने ज्या फ्लॅट आहेत त्यांना दोन वर्षाचा कालावधी तिथे देणार आहे आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या शुल्कात तुमची म्हणजे जमीन असो का फ्लॅट असो तो तुमच्या नावावर म्हणजे प्रॉपर्टी कार्डवर आणि सातबाऱ्यावर आता उतरवलं जाणार आहे. आता फ्लॅट म्हणजे खरोखरच म्हणजे आपल्या मालकीची जमीन, त्याच्यात प्लस त्याच्यावरचे माझे घर म्हणजेच एखादा तुमचं जमीन असेल ती आणि तुमचं घर, म्हणजे सरकारने साठ वर्षाची गुंतवणूक आता एका कार्डवर त्यांनी संपूर्ण दिलेली आहे. आता या यामागचे एक बरेच कॉमेंट सुद्धा आलेले आहेत आणि ते कॉमेंट मी तुम्हाला म्हणजे उत्तर त्याची द्यायचा प्रयत्न करतो, दोन तीनच आहेत. व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड म्हणजे काय नेमकं, म्हणजे त्याच्यात कशाचा उल्लेख असणार आहे, तर हे एक स्वतंत्र कायदेशीर कागदपत्र आहे जे तुम्हाला तुमच्या फ्लॅटसह इमारतीच्या जमिनीचा तुमचा नेमका हिस्सा म्हणजेच एक ऑब्लिक शंभर, एक ऑब्लिक तीनशे म्हणजे सर्वे नंबरचा हिस्सा म्हणजेच असा प्रकारे तिथे कायमस्वरूपी तुम्हाला आता देण्यात येणार आहे. हे मुख्य प्रॉपर्टी कार्डला जोडलेले असते आणि क्यू आर कोडसह डिजिटल स्वाक्षरीमध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. आता माझ्या जुन्या फ्लॅटला हे कार्ड कधी आणि कसे मिळणार आहे, तर मी मगाशीच बोललो की जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन इमारतीचे हे कार्ड सक्तीचे आता होणार आहे. तर म्हणजे नवीन जे फ्लॅट होतील, रजिस्ट्रेशन होतील त्यांच्यासाठी ते सक्तीचंच होणार आहे. रजिस्ट्रेशन होईल तेव्हाच त्याचं प्रॉपर्टी कार्ड बनून जाणार आहे. पण जुन्या सोसायटी आहेत त्यांना दोन वर्षाचा म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंतचा तिथे त्यांना कालावधी दिलेला आहे आणि फक्त तुमच्याजवळून शुल्क हा पाचशे रुपये भरून सोसायटी मार्फत एक अर्ज करता तुम्हाला येणार आहे आणि सातबारा उतार्यावरही तुमचे नाव आता आपोआप तिथे चढणार आहे. आता नेक्स्ट प्रश्न आहे तो पण मी तुम्हाला देतो. याचा म्हणजे मला काय फायदा होणार आहे, म्हणजे एखादा कस्टमर असेल म्हणजे एखादा फ्लॅट धारक असेल त्याला फायदा कसा होणार आहे, तर बँक लोन त्वरित तुम्हाला मिळणार आहे. रिडेव्हलपमेंट डेव्हलपमेंटमध्ये बिल्डर जे फसवणूक करत होते ती आता तुमची फसवणूक होणार नाही. विक्री किंवा वारस हक्कामध्ये आता ती दोन दिवसात तुमची पूर्ण होऊ शकते आणि न्यायालयीन खटल्याची जी चालण्याची वेळ पंधरा वर्षाऐवजी आता पंधरा दिवस तुमची होऊन जाणार आहे. म्हणजे तुम्ही खरोखरच आता जमिनीचे मालक आता होणार आहेत, फक्त फ्लॅटचे नाही तर फक्त फ्लॅट आणि जसा जमीन असेल त्याप्रमाणे तुमचा तो प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा बनणार आहे. आणि तुमचे जर अजून ह्याच्यात जर तुम्हाला समजलं नसेल तर तो नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा, बघू आपण त्याच्यावर सुद्धा आपण डिस्कस करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर हा जो निर्णय घेतला शासनाने की आता व्हर्टिकल सातबारा आणि व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड देण्याची आता फ्लॅट धारकांना सुरुवात करायची आहे, तो तुम्हाला कसा वाटला? आणि जर तुम्हाला जर सोयीस्कर वा-, वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करायचा आणि नवीन कोणी चॅनलवर आलं असेल अजून आजपर्यंत जर आपला चॅनल कोण केव्हाच तुम्ही व्हिजिट केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच महसूल कायद्यावरील आणि महसूलचे अपडेट सगळे आपल्या या व्हिडिओ चॅनलवर मी वेळोवेळी देत असतो. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.